गावाकडचं वातावरण एकदम हिरवंगार झालेलं आहे. गार्डन तर एकदम फुलून गेलेलं आहे. त्याच्यामध्येच लेकरांचं खेळणं. आम्ही पाची भाऊ एकत्र, लेकरही एकत्र, काही लेकरं नाही सध्या अवेलेबल, पण जेवढे आहेत तेवढ्यासोबतच एकदम एन्जॉयमध्ये भारी वाटतंय सगळे एकत्र येऊन. गरमीमध्येच पुन्हा गार्डनमधल्याच विहिरीमध्ये माडीचं वेगळ्या वेगळ्या उडीचं प्रदर्शन, सगळे लेकरं एकत्र, सगळे भाऊ एकत्र, सगळ्या महिला मंडळ, सुना मंडळ एकत्र येऊन सगळे एन्जॉय करताना. वर्षातून हे दिवस म्हणजे अविस्मरणीय क्षण असतात. हे विकत नाहीत घेऊ शकत, हे साचवून ठेवावं लागतात, हे एकत्र येऊन साजरे करावं लागतात. स्वतःचे काय रुसवे फुगवे ते साईडला ठेवून पुन्हा सर्वांना एकदम शाकाहारी जेवण. शेतामध्ये लहानपण जिथं आमचं गेलं ते म्हणजे बाग. हे दोन मोठे मोठे झाडं, त्याच्या खाली आपलं रिलॅक्समध्ये आम्ही खेळायचं. आज त्याच्यामध्येच आम्ही पाच भावंड, आमचा परिवार, आमचे मित्रमंडळ सह सगळ्यांना सोबत जेवण केलं. पुन्हा लेकरं झाडावर खेळले. खरंच एक गोल्डन दिवस.